नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत येणारे सर्व लाभार्थी यांच्याबाबत काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्यामुळे या लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रलंबित सर्व प्रकरणे निकाली निघणार आहे. तर मग मित्रांनो, या मंत्रिमंडळ बैठकीत कोणकोणते निर्णय घेण्यात आले आणि आपल्या सामाजिक न्याय विभागामार्फत जो निर्णय घेण्यात आला त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता हा mantrimandal nirnay या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे पंधरा हजार पोलीस भरतीस मंजुरी. राज्यातील रास्तभाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्य वितरण. सोलापूर पुणे मुंबई हवाई प्रवासाकरिता विजिबिलिटी गॅप फंडिंग निधी देण्याचा निर्णय. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अखत्यारीत महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनेतील जामीनदारांच्या अटी शिथिल, शासन हमीस पाच वर्षासाठी मुदतवाढ अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला. तर मग सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचा जो काही निर्णय घेण्यात आला त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता तीन महामंडळाच्या कर्ज योजनेतील जामीनदारांच्या अटी शिथिल, शासन हमीस पाच वर्षे मुदतवाढ, कर्ज प्रक्रिया सुटसुटीत होणार, प्रलंबित प्रकरणे निकाली निघण्यास चालना मिळणार. महात्मा फुले मागास वर्ग विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांच्या विविध योजना अंतर्गत कर्ज प्रकरणातील जामीनदारांच्या अटी आणि शर्तींमध्ये सुधारणा करण्यास तसेच महामंडळांना देण्यात येणाऱ्या शासन हमीस पाच वर्षाची मुदतवाढ. या निर्णयामुळे लघु उद्योजकांना कर्ज घेण्याची प्रक्रिया अधिक सुटसुटीत होणार तसेच प्रलंबित प्रकरणे निकाली निघण्यास चालना मिळणार आहे. तीन महामंडळाच्या कर्ज योजनेतील जामीनदारांच्या अटी शिथिल करण्यात आलेल्या आहे. तर मग मित्रांनो, या ज्या महामंडळाची आहे विकास महामंडळाकडून स्वतःच्या आणि राष्ट्रीय महामंडळाच्या विविध योजना राबवण्यात येतात. यामध्ये मुदत कर्ज योजना, ऋण योजना आणि बीज भांडवल योजना यांचा समावेश आहे. महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या दोन लाखापर्यंतच्या कर्ज योजनेसाठी लाभार्थ्यांच्या मालमत्तेवर किंवा जामीनदारांच्या स्थावर मालमत्तेवर बोजा चढवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, आता दोन लाखापर्यंतच्या जे कर्ज योजना आहे त्यासाठी अटी आता सुलभ करण्यात आलेल्या आहे. दोन लाख ते पाच लाखापर्यंतच्या कर्जासाठी पूर्वी दोन जामीनदारांची अट होती. आता त्याऐवजी एका जामीनदाराची तरतूद करण्यात आलेली आहे. कर्ज घ्यायचं असेल दोन लाख ते पाच लाखापर्यंत तर दोन जामीनदार लागत होते, त्या जागी आता एक जामीनदार असला तरी चालतो. हा जामीनदार स्थावर मालमत्ता किंवा नावावर जमीन असलेला किंवा खाजगी क्षेत्रातील नोकरदार किंवा शासकीय, निमशासकीय, शासकीय अनुदानित संस्थेतील नोकरदार असावा अशी तरतूद करण्यात आली आहे. याचबरोबर लाभार्थी आणि जामीनदारांच्या स्थावर मालमत्तेवर बोजा चढविला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता त्यामुळे आता या महामंडळाअंतर्गत येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आपल्या चॅनलवर खरी आणि वस्तुनिष्ठ माहिती पुराव्यासहित दिली जाते. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.